उन्हाळ्यात किंवा या दिवसामध्ये शेवग्याच्या शेंगा भरपूर प्रमाणात मिळतात आणि खूप स्वस्त असतात. नेहमी आपण शेवग्याची आमटी बनवतोच. आज मी इथे सुकी shevgyachi bhaji बनवते. मस्त चमचमीत अशी लागते. चपातीसोबत किंवा भाकरीसोबत तुम्ही खाऊ शकता. इथे मी शेंगा कट करून घेतल्यात, पाण्यामध्ये टाकल्या, आधी धुवून घेतल्या, मग कट केल्या, पाण्यामध्ये टाकल्या आणि त्यामध्ये चवीनुसार मीठ घातलं. या शेंगा आता मी शिजायला ठेवते. कुकरला लावत नाही, नाहीतर खूप गाळ होतो. अशा लगेच शिजतात. शेंग शिजतीये तोपर्यंत यासाठीचा मी एक मसाला तयार करून घेते. 3 चमचे किंवा अर्धा कप सुकं किसलेलं खोबरं मी थोडंसं भाजून घेते. हलकासा रंग बदलेपर्यंत असंच बिना तेलाचं कोरडं मी भाजून घेतलंय. छान असं भाजल्यानंतर हे काढून घ्यायचं आणि त्याच कढईमध्ये 2 मोठ्या साईजचे कांदे मी लांब कापून घेतलेत, ते भाजून घेते हाय हीटवरती. थोडेसे भाजल्यानंतर मग यामध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. अगदी एखादा चमचा फक्त घालायचं. सुरुवातीला तेल न घालता असेच भाजून घेतले. भाजत आले की तेल घालून छान असा ब्राऊन कलर येईपर्यंत भाजून घेतलं आणि आता हे आपल्याला काढून थंड व्हायला ठेवायचं आहे. बाकीचं थंड होतंय तोपर्यंत मी इथे एका टोमॅटोची पेस्ट बनवून घेते. इथे शेंग शिजली आहे, अगदी पूर्ण शिजवायची नाही आहे. 70% मी इथे ही शेंग शिजवून घेतली आहे, थोडीशी सॉफ्ट झाली आहे. आता ही बाजूला ठेवते. टोमॅटोची पेस्ट मी बनवून घेतली आहे. आता यामध्ये थंड झालेलं भाजून घेतलेलं खोबरं आणि कांदा घालायचा आहे. बाकी यामध्ये अजून काहीच मी घालत नाही आहे. हे असंच वाटून घ्यायचं आहे. थोडंसं बारीक केलं की त्यामध्ये अगदी थोडं पाणी घालायचं आणि एकदम छान स्मूथ अशी याची पेस्ट बनवून घ्यायची. जास्त पाणी नाही, अगदी थोडंसं घालायचं. जास्त पाणी घातलं तर मसाला नीट भाजला जात नाही. या पद्धतीने मी हा बारीक करून घेतला आहे. आता त्याच कढईमध्ये 2 मोठे चमचे तेल घालायचं आहे. तीच कढई मी वापरते. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये थोडीशी मोहरी आणि जिरे घालायचे आहेत. तेल अगदी छान तापलं की हे छान फुलतं, फोडणी छान बसते. मस्त जिरे आणि मोहरी तडतडली पाहिजे. ठेचलेला लसूण घालायचा आहे. 4-5 कुड्या मी ठेचून घेतल्यात, तो यामध्ये घालायचा आहे. असा ठेचलेला लसूण असेल तर यामध्ये मस्त चव लागते त्याची. थोडासा परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये जी आपण टोमॅटोची पेस्ट बनवली होती ती सगळ्यात आधी घालायची आहे. जपून घालायची, तेल अगदी गरम आहे आणि टोमॅटोमध्ये पाणी असतं, ते अंगावरती उडू शकतं. ही पेस्ट थोडंसं तेल सुटेपर्यंत यामध्ये परतून घ्यायची आहे. गॅस थोडा कमी करते मी. बाकीचं जे वाटण आहे ते आपण आधी भाजून घेतलं आहे, त्यामुळे ते लगेच अगोदर भाजण्याची गरज नाही आहे. टोमॅटो पेस्टच थोडीशी भाजावी लागते म्हणून ती मी आधी घातली आहे. आता या स्टेजला बनवलेलं आपण वाटण घालायचं आहे. हे देखील चांगलं तेल सुटेपर्यंत यामध्ये परतून घ्यायचं आहे.
कांदा खोबरं आधी भाजल्यामुळे याला जास्ती वेळ लागत नाही भाजायला. याला चांगलं तेल सुटायला लागले. आता यामध्ये मी अर्धा चमचा हळद आणि इथे आपला हा AkshadasRecipeचा कांदा लसूण मसाला घालते. हा जर तुम्हाला मागवायचा असेल तर या व्हॉट्सअप नंबरवरून तुम्ही व्हॉट्सअप करून मागवू शकता. हा मसाला असेल तर वरून धणे जिरे पूड, गरम मसाला असं काही घालावं लागत नाही. 2 चमचे हा मसाला मी यामध्ये घातला आणि लो हीटवरती याला देखील चांगलं तेल सुटेपर्यंत इथे मी परतून घेतलं. इथे बघताय तुम्ही साईडला याच्या छान असं तेल सुटलंय. यामध्ये आता जे शेंग शिजवलेलं पाणी आहे ते घालायचं आहे. पाणी अजूनही ते गरम आहे, गरम पाणी ते यामध्ये घालायचं आहे, म्हणजे ते पाणी पण वाया जाणार नाही. पौष्टिक पाणी आहे, त्यामध्ये आपण शेंग शिजवली आहे, त्याचा अर्क पूर्ण त्यामध्ये उतरला आहे, त्यामुळे जेवढं लागेल तेवढं पाणी यामध्ये घालायचं आहे. जर तुम्हाला अगोदर शेंग शिजवून घ्यायची नसेल तर या मसाल्यामध्ये देखील तुम्ही डायरेक्ट कच्ची शेंग टाकून शिजवून घेऊ शकता. मी आधीच ती शिजवून घेतली आहे, त्यामुळे यामध्ये पाणी जास्त घालण्याची गरज नाही आहे. शिजलेली शेंग घालायची आहे, पूर्ण शिजवलेली नाही आहे, 70% ही शेंग शिजली आहे. आता या मसाल्यामध्ये राहिलेली शेंग आपल्याला शिजवून घ्यायची आहे. थोडंसं मसाल्यापुरतं मी मीठ घातलं आहे. शेंग शिजताना देखील आपण यामध्ये मीठ घातलं होतं. या मसाल्यामध्ये चांगली ही शेंग आता मिक्स करून घ्यायची आहे आणि याच्यावरती झाकण ठेवून एक 7 ते 8 मिनिटे लो हीटवरती हे शिजवून घ्यायचं आहे. जर तुम्ही डायरेक्ट यामध्ये शेंग शिजवत असाल तर पाणी थोडं जास्ती घालावं लागेल आणि जास्ती वेळ शिजवावी लागेल. त्या अंदाजानुसार पाणी तुम्ही अधिक घालू शकता, कारण पाणी त्यातलं शेंग शिजेपर्यंत आटणार आहे, कमी होणार आहे, त्यामुळे जास्ती पाणी घालायचं आहे. जर तुम्ही आधी शेंग शिजवून घेतली नसेल तर 7 ते 8 मिनिटे मी हे शिजवून घेतलंय. मस्त चमचमीत अशी शेंग दिसतीये. ही अशी चमचमीत शेंग तुम्ही देखील नक्की बनवून बघा, अप्रतिम लागते. कशी वाटली ही सुकी शेवग्याची शेंग मला कमेंट करून सांगा. अगदी गाळ होईपर्यंत मी ही शिजवलेली नाहीये, हलकीशी दाबली की ती फुटतीये लगेच, म्हणजे व्यवस्थित शिजली आहे. शेवटी कोथिंबीर घातली. तुम्ही पण या पद्धतीने ही शेंग नक्की बनवून बघा. आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. परत भेटू अशाच एका मस्त चमचमीत मेन्यूमध्ये. धन्यवाद.